त्रिलोकीने सर्व सोय करून दिली. त्यांचं गेस्ट हाऊस आमच्या थ्री स्टार रिसॉर्ट रूमपेक्षा कितीतरी पट राजेशाही आणि आरामदायी होतं. तो दिवस अन्वीने आरामातच घालवला. आम्ही मात्र रात्री आमच्या गेस्ट हाऊस बाहेर शेकोटी पेटवून थंडीचा आस्वाद घेत होतो. पहाडांची हीच मजा आहे. पूर्ण देश वैशाख वणव्यात होरपळत असताना इथे पारा दुपारी सुद्धा पंधरा अंश सेल्सिअसच्या वर जात नव्हता. त्रिलोकी ही आजची रात्र बंगल्यावरच थांबणार होता. शेकोटी भोवती आमच्या गप्पा चाललेल्या. अचानक तो म्हणाला, पहाड़ों में गुमशुदा होने वाले लोग अक्सर मिलते नहीं है बाबूजी. ऐसा क्यों त्रिलोकी? किरणने विचारलं. इथे तिथे पाहत त्रिलोकी कुजबुजत्या स्वरात म्हणाला, कहते हैं वो हिमदानव की शिकार हो जाते हैं. हिमदानव वो क्या होता है? किरणने विचारलं. ये ऊंची पहाड़ियों में रहने वाला एक दानव है साहब. कहते हैं कि यह छह से आठ फीट लंबा होता है, मजबूत और भारी. इसके पूरे शरीर पर मोटे और घने लंबे बाल होते हैं जो कि सफेद या भूरे रंग के दिखाई देते हैं. इसी वजह से ये चोटियों की बर्फीली ठंड में जिंदा रह सकता है. ये ना ही पूरा इंसान है ना जानवर. वैसे तो ये गांवों के आसपास नहीं फटकता, लेकिन अगर कोई चोटियों के घने जंगल में भटक जाए तो उसे नहीं छोड़ता, उसका शिकार कर लेता है. गर्मियों में बर्फ पिघलने पर उनकी सिर्फ बची कुची हड्डियां मिलती है. त्रिलोकीने तशाच दबक्या स्वरात म्हटलं, जणू आपण मोठ्याने बोललो तर खरंच तो हिमदानव कुठून तरी हल्ला करेल अशी भीती त्याला असावी. खरं तर या विलाच्या मागे पर्वत शिखरांपर्यंत देवदाराचं रानच रान असल्याने तशी शक्यता देखील नाकारता येत नव्हती. एव्हाना हिमदानव म्हणजे हिमालयन यती हे मी ओळखलं होतं. मनाली प्रकरणातही आम्ही त्याच्या सुरस दंतकथा ऐकल्या होत्या आणि एकदा समोरासमोर भिडण्याची वेळसुद्धा आली होती. त्यामुळे या सर्व पहाडी लोकांच्या भाकडकथा आहेत असं म्हणण्याचे धाडस आम्ही तरी करणार नव्हतो. त्रिलोकी, क्या तुमने कभी हिमदानव को देखा है? मी सहजच विचारलं. त्रिलोकी एकदम गंभीर झाला. काही वेळ तसाच शेकोटीच्या चुटपुटत्या ज्वालांकडे पाहत राहिला. मग खोल उसासा सोडत म्हणाला, हाँ साहब, देखा है. बड़ी पुरानी बात है. तब छोटा बच्चा था मैं, शायद दस साल का. अपने परिवार वालों के साथ पहाड़ी के मंदिर में गया था. कोई पूजा थी शायद.
घर के सभी बड़े उसी में व्यस्त थे और हम बच्चे खेलते खेलते पास ही जंगल में जा पहुंचे। लुका छुपी खेलने लगे. मैं उन दिनों बड़ा शरारती था. छिपने के लिए जंगल में काफी अंदर तक चला गया. बहुत देर हुई, कोई मुझे ढूंढने नहीं आया. तंग आकर मैं झाड़ियों से बाहर आ गया. मंदिर की तरफ बढ़ने लगा, लेकिन पहुंच नहीं पाया. रास्ता भटक चुका था. कोई पगडंडी दिखाई नहीं दे रही थी. जोर जोर से दोस्तों को पुकारने लगा. किसी ने जवाब नहीं दिया. मैं रोने लगा, डर गया था. तभी जंगल से एक चीखनुमा डरावनी आवाज सुनाई दी. मेरा दिल कांपने लगा. जाकर फिर से झाड़ियों में छिप गया. पत्तों की आड़ से देख रहा था. जल्द ही एक डरावना सा दानव, जो काफी ऊंचा और सिर से पांव तक बालों से ढका हुआ था, सामने वाली घनी झाड़ियों से बाहर निकला. उसने शायद मेरी आवाज सुनी थी. वह हवा सूंघ रहा था. मैंने डर के मारे पतलून गीली कर दी. वह धीरे धीरे आगे बढ़ रहा था. मैंने सांस रोक ली. शायद उसने मुझे देख लिया था. मैंने आंखें बंद कर ली. उसी समय नीचे मंदिर में पूजा संपन्न हुई. ढोल जोर जोरों से बजने लगे. शोरगुल बढ़ गया. कुछ लोग मेरी तलाश में आते होंगे शायद. वह दानव खतरा महसूस कर फिर से झाड़ियों में लापता हो गया. मैंने राहत की सांस ली. कुछ मिनटों में लोग वहां पहुंच गए. मैं बाहर निकला. पिताजी ने एक जोर का तमाचा लगाया, फिर गले से लगा लिया. जब मैं नहीं मिला तो दूसरे बच्चों ने जाकर बड़ों को बुला लाया था. अगर वो उस दिन समय पर नहीं पहुंचते तो शायद त्रिलोकी आज आपके साथ यहाँ बैठा नहीं होता. त्रिलोकीने त्याची थरार कथा संपवली. यतीशी सामना झालेले आणि सुदैवाने बचावलेले अनेक लोक या पहाडात आपली कथा सांगायला अजूनही जिवंत होते. तेव्हाच रानातून एक भयंकर गुरगुराट ऐकू आला. तो हिमकोल्ह्यांचा, बिबट्याचा की यतीचा हे सांगणं कठीण होतं. पण आम्ही लगेच शेकोटी विझवली आणि झोपायला केबिनमध्ये गेलो. पण मी जागाच होतो. टेबलापुढे बसून रात्रदिव्याच्या उजेडात धर्मेंद्रच्या अचानक बेपत्ता होण्याची संभाव्य कारणे शोधत.
पहिलं कारण, बिल न दिल्यामुळे हॉटेलवाल्यांनी त्याला गायब केलं असेल. दुसरं, धाबेवाल्यांकडून रागाच्या भरात काही बरं वाईट झालं असेल. तिसरं, दारूच्या नशेत तो स्वतःच बाईकवरून दरीत कोसळला असेल. चौथं, तो प्रियंवदाला भेटायला आला आणि पुढे त्यांच्यात काहीतरी अनपेक्षित घडलं. एक पाचवी संभाव्यता देखील होती. धर्मेंद्र हिमदानवाच्या तावडीत सापडला असेल तर? टेबला शेजारीच खिडकी होती. मी बाहेर पाहू लागलो. एका बाजूला चमचमतं दार्जिलिंग शहर तर दुसऱ्या बाजूला मिट्ट काळोखात बसलेले डोंगर. त्यांच्यावरील दाट वनराईत कितीक रहस्य दडली असतील. रात्र चढत गेली तसा गारठा वाढू लागला. मग मी पण झोपलोच. पाखरांच्या किलबिलीने सकाळी लवकरच जाग आली. सूर्योदय पाहण्यासाठी खिडकीत जाऊन उभा राहिलो. पर्वतांमागून सूर्यबिंब हळूहळू वर येत होतं. मी काही फोटोसुद्धा काढले. तेव्हाच हातात धारदार विळा घेऊन त्रिलोकी सर्वंट कॉटेज बाहेर पडला. बंगल्यामागच्या बागेकडे जाऊ लागला. मी पटकन त्याच्या मागे गेलो. चेरी सफरचंदाच्या मळ्यात तो नेमका कुठे आहे हे सपसप आवाजावरून कळत होतं. मी तिथे पोचलो. त्रिलोकी झाडांच्या रोगट वाळलेल्या फांद्या छाटत होता. मला पाहताच किंचित दचकला. त्याला यावेळी कुणी इथे असण्याची अपेक्षा नसावी. सुबह सुबह क्या चल रहा है त्रिलोकी? मी हसत विचारलं. बागवानी कर रहा हूँ बाबूजी. अभी बुरी शाखों को काट दूंगा तो अगले बसंत तक ज्यादा फल मिलेंगे. त्याने हातातील काम न थांबवता उत्तर दिलं. मी आसपासच्या झाडांवर लक्ष दिलं. काहीवर चेरी अजूनही लटकत होत्या. सफरचंदे अजून लहान व कच्ची होती. एका जागेवर आसपासच्या सर्व झाडांची खालची पाने आणि फांद्या करपलेल्या दिसल्या. त्रिलोकी त्यात छाटत होता. ये जल कैसे गए त्रिलोकी? मी विचारलं. कुछ दिनों पहले तूफान आया था बाबूजी, बारिश भी हुई, शायद बिजली गिरी होगी, त्याने उत्तर दिलं. मी पुढे काही विचारलं नाही. एका मध्यम उंचीच्या झाडाला हलकासा धक्का दिला. लाल चुटूक चेरींचा पाऊस कोसळला. मी त्या जमा करून खिशात ठेवल्या आणि गेस्ट हाऊसवर परतलो. इतर नोकरचाकर आले होते. ते संध्याकाळी घरी परत जात आणि सकाळी लवकर येत. अन्वीला आता बरं वाटत होतं. तिने आम्हाला चहासाठी बोलावलं. अर्ध्या तासात तिघंही तयार होऊन गेलो. अंगणातच झाडांच्या सावलीत टेबल मांडलेलं. नानाविध पदार्थ ब्रेकफास्टसाठी तयार होते. सोबत दार्जिलिंगचा एक नंबर चहा. अन्वी शेजारी तिची डायरी आणि पेन कायम तयारच असायचं. अर्ध पान तिच्या सुंदर अक्षराने भरलेलं. कदाचित ती नवी गझल लिहित असावी.
अर्धा चहा पिऊन झाल्यावर कप खाली ठेवत तिने विचारलं, तो चेतन जी, आपने कहा आप भी कवि है, हिंदी में लिखा है कुछ? कोशिश की थी पर मजा नहीं आया. अपनी जुबान का जायका किसी और जुबां में कहाँ. मी हसत म्हटलं. फिर भी कुछ तो सुनाइए, हम सुनना चाहते हैं. तिने हनुवटी हाताच्या मुठीवर ठेवून आग्रह केला. नकार कसा देणार? मी गळा स्वच्छ केला आणि बऱ्याच वर्षांपूर्वी कधीतरी रचलेले शेर आठवू लागलो. है क्यों मिली ये दिल्लगी विरासत में, नमक सा दर्द ही तो मांगा था हमने. थोड़ी मुसीबतों से कोई शिकायत ना थी, थोड़ी मुसीबतों से कोई शिकायत ना थी, हर रोज फंसी है जालिम जान मुश्किल में. दिक्कत नहीं है हमें उन भूली बिसरी बातों से, दिक्कत नहीं है हमें उन भूली बिसरी बातों से, तंग तो वो वादे करते हैं जो भूले नहीं जाते. सांसों को रुकने की इजाजत अगर होती, सांसों को रुकने की इजाजत अगर होती, हवाओं से आपकी खुशबू ही छान लेते. सुना है शब झगड़ रही थी कल रोशनदानों से, सुना है शब झगड़ रही थी कल रोशनदानों से, जिसमें तेरी परछाई हो बस वो अंधेरा ही दे दे, बस वो अंधेरा ही दे दे. थोडा वेळ कुणीच काही बोललं नाही. मला हिंदीत गझल लिहिता येते हे किरण आणि विशाललाही ठाऊक नव्हतं. विशालच्या हातातील चहात भिजलेली नानकटाई टपकन तुटून पुन्हा पेल्यात पडली तेव्हा सर्व भानावर आले. क्या बात है चेतन जी, सच में आप हिंदी गजल नहीं लिखते? लिखते तो शायद हिंदुस्तान के बेहतरीन शायरों में से एक होते. अन्वीने कौतुक केलं. आप भूल रही है अन्वी जी, मैं शायर नहीं डिटेक्टिव हूँ. मी हसत म्हटलं. हाँ याद आया, तो हो गई आपकी केस सॉल्व जिसके लिए आए थे? तिने विचारलं. जल्द ही हो जाएगी. आपकी तबीयत कैसी है अब? किरणने विचारलं. ठीक ही है, थोड़ा दर्द होता है सिर में, लेकिन पहले से तो ठीक है. तिने उत्तर दिलं. विशाल जी, आप कुछ क्यों नहीं बोलते? अन्वीने शांत निखाऱ्यावर फुंकर मारली.
अस्मादिक बोलते हैं महोदया, अवश्य बोलते हैं, किंतु हमारे मित्र और आप जैसी प्रतिभावान कवयित्री के दरमियान जो साहित्य रसपूर्ण वार्तालाप चल रहा है, अस्मादिक अपनी कला रहित रुचिहीन बातों से उनमें खलल नहीं डालना चाहते. अपितु आप संभाषण जारी रखिए, ऐसी कामना अस्मादिक सहृदयता के साथ करते हैं.
विशालने विनम्रतापूर्वक शुद्ध हिंदीत उत्तर दिलं. अन्वीचा आपल्या कानांवर विश्वासच बसेना. मराठी माणसांचं हिंदी इतकं चांगलं नसतं असं आजवर तिने ऐकलं होतं, पण मागच्या पाच मिनिटात या गैरसमजावर दोन अणुबॉम्ब पडले होते. ती एकदम खळखळून हसू लागली. माफ कीजिए विशाल जी, इतनी हिंदी तो मुझे भी नहीं आती.
पहाडांवर रेंगाळणारे काळे ढग हटल्यावर एकदम स्वच्छ सूर्यप्रकाश पडावा तसं वातावरण निवळलं होतं. चेतन जी, सुना है आप कहानियां भी अच्छी लिखते हैं, तो हमें कब सुना रहे हैं? चहापान आटोपल्यावर अन्वीने विचारलं. एक नई कहानी लिख रहा हूँ, कल रात तक पूरी हो जाएगी. फिर यहीं पर चांदनी रात में महफिल जमाएंगे, मी म्हटलं. जैसा आप कहे, अन्वीने संमती दिली आणि चहापान आवरलं. दुसऱ्या दिवशी सकाळीच दिनेश नावाच्या तरुणाचा फोन आला. आमच्या पोस्टरला यश आलं होतं. दिनेशने धर्मेंद्रची बाईक शोधली होती. त्याने आम्हाला लोकेशन पाठवलं. आम्ही तातडीने तिथे पोचलो. ते ठिकाण दार्जिलिंग मार्केटवरून चहामळ्यापर्यंत पोचलो त्या घाटीतच होतं. धर्मेंद्रने ज्या धाब्यावर राडा केला तिथून फक्त पाच सहा मैल अंतरावर. एकोणीस वीस वर्षांचा कॉलेज तरुण असलेला दिनेश आमची वाट पाहत उभा होता. त्याच्या हातात ड्रोनचा रिमोट कंट्रोल दिसला. आम्ही पोचलो तसं त्याने ड्रोन उडवला. खूप खाली उतारावर एक बाईक कोसळून झुडपात अडकलेली दिसली. त्याने ड्रोन जवळ नेऊन कॅमेरा झूम केला. नंबर प्लेट तीच होती. मग त्याने आसपास शंभर दोनशे मीटरचा भाग पिंजून काढला, पण कुठलाही मृतदेह, कपडे, हाडे वगैरे आढळली नाहीत. तुम्हें कैसे पता चला बाइक के बारे में? किरणने विचारलं. मुझे ड्रोन उड़ाने का शौक है सर. जहां कोई नहीं पहुंचता वहां ये साहब पहुंच जाते हैं, वो भी बिना पंखों के. हर रोज नई नई जगहों पर जाकर ड्रोन उड़ाता हूँ. दो चार दिन पहले बाजार में पोस्टर देखा था और आज ड्रोन से जब ये बाइक दिखी तो शक हुआ. नसीब अच्छा है यही कह सकते हैं. अब इनाम मिलेगा की नहीं? त्याने विचारलं. विशालने लगेच त्याच्या नंबरवर दहा हजार रुपये ट्रान्सफर केले. दिनेश निघून गेला. आम्ही ही खबर पोलिसांना दिली. ते तासाभरात आले. बाईक जिथे कोसळली होती तिथून वर काढणं अशक्यप्राय होतं. शिवाय आसपास धर्मेंद्रचा मृतदेह नसल्याने वेळ आणि ऊर्जा वाया घालवण्यात अर्थ नाही असं ते म्हणाले. केस बंद करनी पड़ेगी सर जी, यहाँ से गिरकर कोई नहीं बच सकता. आपका धर्मेंद्र परलोक सिधार गया, इन्स्पेक्टर इंदरलाल म्हणाले. परलोक सिधार गया तो फिर लाश कहाँ पर है? किरणने चमकून विचारलं. क्या साहब जी, कोई भी लाश ऐसी जगह पर एक महीना रह सकती है क्या? हम तो नहीं पहुंच सकते, लेकिन पहाड़ी भेड़िए, भालू, हिम तेंदुआ तो पहुंच सकते थे ना. उन्होंने खाया होगा. बचा कुचा कौवे, चील गिद्धों ने खत्म किया होगा. अब उन पर तो केस नहीं कर सकते, असं म्हणत ते चुकचुकत निघून गेले. दुपार उलटून गेली तेव्हा आम्हीही थकून भागून विलावर परतलो. गेट आतून बंद होतं.
बराच वेळ हॉर्न वाजवल्यावर त्रिलोकी घाईघाईत परतला. ओशाळलेल्या चेहऱ्याने म्हणाला, माफ करना बाबूजी, आंख लग गई थी. आम्ही हातपाय धुवून ताजेतवाने झालो. दुपारच्या जेवणाची वेळ कधीच टळून गेलेली. पोटात कावळे ओरडत होते. पण नशीब, त्रिलोकी चहासोबत आलू पराठे घेऊन आला. रात्री बिर्याणीचा बेत आहे असं म्हणाला. तेवढंच बरं वाटलं. संध्याकाळी बागेत उगाचच फिरत होतो. पायाखाली पाचोळा करकरत होता. समोर हिमालयाची बर्फाच्छादित शिखरं दिसत होती. हवेत गारव्यासह निवांतपणा होता. खाली दार्जिलिंग बाजाराच्या आसपास हॉटेल, रिसॉर्ट्स आणि दुकानांनी आसमंत व्यापलेला असायचा. त्यातच पर्यटकांची अफाट गर्दी. शहरात आहोत की सुट्टीवर फरक जाणवायचा नाही. पण इथे मात्र तसं नव्हतं. नेमकेच बंगले असल्यामुळे गर्दी कमी, परिसर स्वच्छ, निसर्ग अस्पर्शित होता. त्यातच विलात सर्व सुखसोयी असल्याने फारसं बाहेर जाण्याची गरज नव्हती. आसपास चहामळे होते, पण पाने खुडण्याचा हंगाम सरल्याने मजुरांची वर्दळ नव्हती. ज्यांना निसर्ग आणि एकटेपणा आवडतो त्यांच्यासाठी हा स्वर्गच. मी असंच स्वर्गसुख अनुभवत होतो तेव्हाच एका दाट झाडीमागे पाचोळ्यात पावलं वाजली. मी एकदम सावध झालो, पण ती अन्वीच होती. आपने तो डरा दिया मुझे, मी हसत म्हटलं. जासूस कब से डरने लगे? तिने विचारलं. डर सभी को लगता है मॅडम, सिर्फ लोग बताते नहीं, मी उत्तर दिलं. मॅडम नहीं, अन्वी कहिए, तिने हसून म्हटलं. ओके अन्वी, लेकिन आप यहाँ कैसे? तबीयत ठीक है? मी सहजच विचारलं. कल से काफ़ी बेहतर है. अकेले अकेले उब गए थे, इसलिए टहलने चले आए, तिने उत्तर दिलं. आपकी कविताओं के बारे में बताइए, इतना अच्छा कैसे लिख लेती है आप? मी विचारलं. ये पहाड़, ये वादियाँ, ये घने जंगल लिखने के लिए मजबूर करते हैं, लेकिन जो दर्द आपकी रचनाओं में होता है वैसा हमारी लिखावट में नहीं आ सकता, ये जानती हूँ, क्योंकि जिंदगी में दुख तो देखा ही नहीं मैंने, अन्वीने उसासा सोडत म्हटलं. चालता चालता आम्ही चेरीच्या झाडांपर्यंत पोचलो. मावळतीच्या प्रकाशात खाली मातीत काहीतरी चमकताना दिसलं. अन्वी दूर पहाडांकडे पाहत होती. तेव्हाच मी ते उचललं आणि खिशात ठेवून दिलं. थोड्या वेळाने दोघंही एकत्रच विलावर परतलो. आत जाताना ती म्हणाली, आज रात आप कहानी सुनाने वाले हैं, याद है ना? बिलकुल, लेकिन एक शर्त पर, आपको भी हमें एक गझल सुनानी होगी, मी अट ठेवली.
रात्री जेवण झाल्यावर पुन्हा एकदा त्रिलोकीने गेस्ट हाऊसच्या समोर शेकोटी पेटवली. अन्वीच्या बसण्यासाठी खास व्यवस्था केलेली. तिखट सुकामेवा, वेफर्स, कॉफी, अनेक वस्तू जवळच्या टेबलवर मांडलेल्या. ते पाहून सचिनची आठवण आली. किरणने फोटो काढून त्याला पाठवला. लगेच रिप्लाय मिळाला, बटाट्यांनो, येताना सगळं पार्सल घेऊन या होलसेलमध्ये. अन्वी आपली गझलेची डायरी सोबतच घेऊन आली होती. त्रिलोकी खाली हिरवळीवर बसला. आज आभाळ निरभ्र होतं. आम्ही स्वेटर घालूनही कुडकुडत होतो. त्रिलोकी मात्र सदऱ्यावरच बसलेला. अन्वीलाही फारशी थंडी जाणवत नसावी. तिने एक फरमास गझल ऐकवली. त्यातील शेर दिलखेच होते. व्हिडिओतील आवाजापेक्षा तिचा खरा आवाज वेगळा पण छान वाटला. आमच्या फरमाईशीवरून तिने आणखी एक दोन गझला ऐकवल्या. काही शेर असे होते की कायम लक्षात राहावेत. मेरे गुनाहों की रूह मेरे गज़ल में बसती है शायद, मेरे गुनाहों की रूह मेरे गज़ल में बसती है शायद, सुनते ही इरशाद जो आप दिल थाम लिया करते हैं. पूछो ना मिजाज हमारे ढाई कयामत है हर दिन, पूछो ना मिजाज हमारे ढाई कयामत है हर दिन, वो देते हैं झूठी तसल्लियाँ और हम सुकून पाया करते हैं, वो देते हैं झूठी तसल्लियाँ और हम सुकून पाया करते हैं. मी कौतुकासाठी शब्द चाचपडत होतो. तेव्हाच विलामधून काहीतरी कोसळण्याचा आवाज ऐकू आला. पण तिथे तर आता कोणीच नव्हतं. सगळे ताडकन उठून उभे राहिले. आम्ही तिघं धावत आत गेलो. एक खिडकी उघडी दिसली. तिची झडप अजूनही हालत होती. चोर असावा आणि इथूनच पळाला असेल. पण लक्ष आरशाकडे गेलं आणि आम्ही हबकलोच. कारण तिथे रक्ताळलेल्या हाताचा पंजा होता आणि त्याखाली रक्तानेच लिहिलेलं, धर्मेंद्र जिंदा है. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.